बारावी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. या परीक्षेत चाटे क्लासच्या संभाजीनगर शाखेत शिकणाऱ्या श्रुती संजय कुंभार हिनं संपूर्ण महाराष्ट्रात चाटे शिक्षण समूहात प्रथम येण्याचा बहुमान पटकावलाय. चाटे शिक्षण समूहाच्या एकशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बारावी बोर्डाच्या परीक्षेचा निकाल वेबसाईटवर जाहीर झाला असून चाटे शिक्षण समूहाच्या Kolhapur आतील संभाजीनगर शाखेतील श्रुती संजय कुंभार या विद्यार्थिनीनं पंच्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून चाटे समूहात प्रथम येण्याचा मान मिळवलाय. या समूहातील एकशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण संपादन केलेत, तर अकरा विद्यार्थ्यांनी गणित विषयात शंभरपैकी शंभर तर पाच विद्यार्थ्यांनी बायोलॉजीमध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवले आहेत. या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संजय कुंभार यांच्यासह चाटे क्लासेसचे शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.